Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आता बघा, <clears throat> आज आहे शुक्रवार, तर मला उद्या जायचं आहे सोलापूरला. माझी आई आजारी आहे. परवा दिवशी तिला खूप उलट्या झाल्या आणि डिमेन्शिया चालू झाला तिचा, विसरणं की आंघोळ के हे आई आणि माझे वडील दोघंही बेडवर म्हणजे बेड बेडवर झोपून आहेत, ते उठू शकत नाहीत. बाबा एका बेडवर आणि माझी आई दुसऱ्या बेडवर असे आहे. त्यांना सांभाळण्यासाठी म्हणजे दिवसभर बघण्यासाठी एक मावशी ठेवलेली आहेत. आम्ही तिघी बहिणी मिळून हे खर्च सगळं उचलतो. माझी मोठी बहीण, मधली बहीण आणि मी, असं आम्ही तिघी मिळून हा खर्च उचलतो. आणि माझी मधली बहीण आहे ना माझी मधली बहीण आहे ना ती आईवडिलांना सांभाळते, तीच असते त्यांच्याजवळ. तर ती पण काय करते, बाहेर जॉब करते, एका शा म्हणजे शाळेमध्ये मावशीचं काम करते. एवढं करून म्हणजे कमी तिला पगार काय खूप काही नाही आहे, तरीसुद्धा ती सांभाळते. का तर तिचे मिस्टर एक्सपायर झालेले आहेत आणि सासू सासरे पण नाही आहेत तिला, आणि मुलीचं लग्न केलेलं आहे, करून दिलेलं आहे, त्याच्यामुळे ती सांभाळते. माझ्या आईवडिलांजवळ असते, माझ्या आईवडिलांना सांभाळते. दिवसभर जरी मावशी असल्या तरी रात्रीचं पण बघा त्यांचं करणं, त्यांचं त्यांना बाथरूम बिथरूम आलेली की सगळं माझ्या बहिणीला खूप ताण पडतो. पण नाईलाज आहे, माझ्या घरी पण माझ्या सासूबाई आहेत, त्याच्यामुळे मला आईवडिलांना पण इकडे सांभाळ आणणं शक्य नाही आहे. आणि जी आणि मोठी बहीण तिथंच असते सोलापूरमध्ये, तर ती पण तिच्याकडे पण कसं दोन्ही मुलं मिस्टर आहेत, त्याच्यामुळे तिलाही श म्हणजे घेऊन जाणं शक्य नाही आहे. पुष्कळ वाटत असतं, पण काही काही गोष्टींचं नाईलाज असतो. तर असं माझी मधली बहीण तर खूप सांभाळते आहे, आईवडिलांना तर सांभाळते, म्हणजे तिला त्याचं पुण्य लागेलच आईवडिलांचं सांभाळण्याचं. पण आता आईला उलट्या झाल्यात, माझी चक्कर आता सहा महिने झाले बघा मा माझं जाणं होत म्हणजे झालेलं नाही आहे. तर माझी मुलगी म्हटली, मोठी मुलगी म्हटली, अगं मम्मी तू जाऊन ये ना, आजीला एवढं बरं नाही आहे, उलट्या झालेल्या आहेत, तर एकदा चक्कर मारून ये, आईबाबांना पण भेटणं होईल, त्यांना पण वाटतं की मुली लेकीने यावं. तर त्यासाठी बघा आता मग इकडं सासूबाईंचं करायचं कोण, हे तर जातील सकाळी कामाला जातात, ते संध्याकाळी येतात, आणि ह्यांचं चाले चालू झालं आहे सीझन, त्यांना पण बाहेरगावी जायचं आहे, त्याच्यामुळे आमच्या सासूबाईंना सांभाळायचं कोण म्हणून नंदेला बोलवलं. नंदेजवळ नणंद एकटीच असते, तर नंदेला म्हटलं तुम्ही घेऊन जा.
कारण का इथं कोणीच नाही आहे, त्यांना त्यांना खायला प्यायला कोण देणार आहे, त्यांना सांभाळणार कोण, म्हणून नण नणंद आत्ताच येऊन त्यांना घेऊन गेली बघा. आता मला उद्या जायची तयारी करायची, अजून काहीही कपडे म्हणजे बॅग बीग मग काहीही भरलेली नाही आहे. का तर माझं अजून निश्चितच नव्हतं जायचं का नाही, का तर ही जबाबदारी आहे. आणि बरं आई बा आई वडिलांना पण तिकडं मी सांगितलं नाही येणार आहे म्हणून. जर सांगितलं असतं तर ते माझी वाट बघत बसतात आणि त्यांना ती आशा लागलेली असती की येणार आहे येणार आहे, आणि माझं कॅन्सल जर झालं तर कसं, म्हणून मी अजून त्यांना काही सांगितलेलं नाही. आता मी तयारी करते, बॅग बिग भरेन. आता सासूबाई नणंद येऊन सासूबाईंना घेऊन गेली. खरंच ना म्हणजे म्हातारपणी सांभाळण्याचं कोण करेल हा प्रश्न फार मोठा प्रश्न असतो खरं. त्याच्यामुळे मग म्हटलं चला हा प्रश्न तर सुटला आहे, आमच्या सासूबाईंना सा म्हणजे कोण घेऊन जाणार हा तर प्रश्न आज सुटलेला आहे. तर आता मला उद्या सकाळी सहाला, उद्या शनिवार आहे, सॅटर्डे सॅटर्डे संडे लेकीला सुट्टी असती, जावईला सुट्टी असती, त्याच्यामुळे विराजला सांभाळायचा तो एक प्रश्न होता. तर ती म्हणली मम्मी चार दिवस जा तू, आम्ही मॅनेज करू, पण आपला जीव असा असतो नको बाबा कशाला उगीच लेकरांना हे करायचं. पण मी आता उद्या निघेल, लवकरच निघणार आहे, शनिवार रविवार सोमवारी येईन मी. तर चला तर मी आता भरेन बॅग, तुम्हाला मी दाखवते माझी बॅग भरल्यानंतर. आमच्या विरांश आलाय, आबा बाळांबरोबर खेळतो विरांश बघा कशा आहे.
तू कसं म्हणायचं? आजी, तू म्हण आजी, आजी मी आलो.
आजी म्हण ग सोना, म्हण ना सोना, आजी म्हण ना, म्हण ना सोना, आजी म्हण आजी. मम्मा कुठे तुझी मम्मा? काम करते गो बाई, किती काम करते बघ. आणि डॅडा, डॅडा कुठे आहे?
विनायक कोण आहे? विनायक दादा.
डॅडा.
रसिका कोण आहे? रसिका मम्मा अरे बापरे.
आणि हे कोण आहेत, हे कोण आहेत? आबाबा. आणि तू कोण आहे, तू कोण आहे? मम्माचे बाळ आहे का तू?
डब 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 डब.
अगं नुसता फुवा फुवा फार आवडतं म्हणून आमच्या आबाबांबरोबर खेळतो बघ कशा.
घे, खेळा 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 खेळा.
उद्या आजी जाणार आहे गावाला शोना, ए शोना बघ कशी.
हा
हा घे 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 बाई.
ठेवा ठेवा, घ्या पिशवी, घ्या पिशवी घ्या. चला चला,
आई पडलं की बाटली, बाटली फुटेल.
घाला सगळं त्याच्यात, पिशवीत घाला सगळं.
फुगे घालेला. हळू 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 ग म्हणा, हळू ग म्हणा. फुगा फुगा अय फट्ट विला.
घाल घाल फुगे घालतात. तुला काय घेऊन जायचंय? फुगा घेऊन जायचंय का? हा, फुगे घेऊन जायचे होते ना तुला? ए नन्नू, बापरे विरांश काय घेऊन चालला पिशवीत?
बाबा हा घे, हा घे, हा घे, हा घे, हा घे. धरा धरा पिशवी धरा, हा पिशवी धरा, चला
अरे बापरे, कुठे चालला?
चला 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 पिशवी घ्या, पिशवी घ्या, चला पिशवी घ्या, अशी घ्या, हा अशी घे, अशी धर, अशी धर, धरा, हा चला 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 मी चाललो, चला.
कुठे चालला? बापरे विरांश बघा फुगा घेऊन चाल. तेव्हा तेव्हा ए दुसरा पण घ्यायचा हो डोक्याला,
नाही नाही बस बस बस, तो नको, चल चल चल
डोक्याला लागेल ना ना. ते बघा ते पण घेऊन चालले.
चला
ए तुझी मम्मा रागवेल ना सोना, एवढे फुगे आणले की घरी फुगे आहेत म्हणेल.
बस, थांब थांब थांब, धर धर, हे धर, हे घे, हे धर, इथं धर, हे धर, पिशवी धर,
हां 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 पिशवी त्यांनी घे, त्याला पाहिजे हवं, त्याला पकडायला पाहिजे. हां पिशवी धर, पिशवी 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 पकड.
हा पिशवी घे, पिशवी घे, धर, चला पिशवी घ्या, धरा धरा पिशवी धर.
ते मोबाईल काढायचं, ते सगळं खिशातच ठेवा मोबाईल.
अरे चा
मोबाईल सोना असं नाही करू.
चला धरा पिशवी, धरा धरा, कशी धरायची ते, चल काय राहिलं तुझं?
हां जा जा. अमृतांजन नाही ना?
चल चला, टाटा कर, बाय कर, बाय बाय करा, चला चला धरा.
बाय. हां मित्रमैत्रिणींनो, स्वयंपाक विपाक झाला आहे माझा आणि कपडे बघा गावाला जाण्यासाठी कपडे हे बघा काढून ठेवलेत मी. आता बॅग भरायची आहे. आता हे बाय बॅग काढून देतील त्यावेळेस मी आता हे कपडे भरेल. आणि अजून जेवण बाकी आहे, जेवण करून घेईल आणि नंतर ही बॅग भरेल. आणि मगाशी विरांश येऊन गेला, इतका आगाव झाला आहे, खूप आगाव झालेला आहे. हां त्याची खूप मस्ती चालू होती मगाशी, अशीच रोज मस्ती करत असतो. चला आता उद्याची माझी तयारी पण राहिली, ती बॅग भरते. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.